नमस्कार, Swapnsanghrsh-6 या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आई-वडील वृद्धाश्रमात. प्रत्येक आई-वडील सतत मुलांबद्दल एक विचार करत असतात की आपण आयुष्यात जेवढी मेहनत केली, जेवढा त्रास आपण भोगला, हे सर्व आपल्या मुलांच्या वाटेला येऊ नये. आपली मुलं खूप शिकावीत व त्यांना चांगली नोकरी लागावी म्हणून ते बिचारे वेडी आशा घेऊन शहरात असेल तर कापडगिरणी किंवा इतर कुठल्याही ठिकाणी, ग्रामीण भागात असतील तर शेतात राब राब राबतात व त्यांच्या जोडीला आई पण तेवढीच महत्त्वाची भूमिका बजावते. तिला वाटते की खरंच माझा मुलगा खूप शिकावा असं म्हणून ती पण 4-5 घराची धुणी भांडी किंवा शेतात दिवसभर काम करते. जो तो रात्रंदिवस काम करून आपल्या मुलांना लहानाचं मोठं करताना दिसतात. ते आपल्या मुलाला शाळेत घालतात, त्याला चांगले शिक्षण मिळावे, त्याला चांगले कपडे मिळावे यासाठी आपले जीवाचं रान करतात. अशातच त्यांचं आयुष्य जातं. मुलं शिकतात, कॉलेजला जातात व आपल्या आई-वडिलांच्या मेहनतीच्या पैशावर तो मुलगा बुटं, नवनवीन कपडे अशी ऐशपैश जीवन जगतो व बिचारे आई-वडील पण तेच स्वप्न पाहतात की आपल्याला कितीही मेहनत करावी लागली तरी चालेल, पण आपल्या मुलाचं जीवन चांगले जायला पाहिजे, मुलं चांगली शिकली पाहिजे व नोकरीला लागली पाहिजे. मुलं पण चांगली शिकतात व नोकरीला पण लागतात तेव्हा आई-वडिलांच्या मनाला कुठेतरी शांतता मिळते. आपल्या मेहनतीला फळ आले असं त्यांच्या मनाला वाटतं. आता आपला मुलगा शिकला, नोकरीला लागला, आता त्यांना उत्सुकता असते त्यांच्या लग्नाची. मग त्यांच्या शिक्षणायोग्य मुलगी पाहून आपल्या मुलाचं ते लग्न करतात. मग आता आई-वडिलांना जग जिंकल्यासारखं वाटतं. थोडे दिवस सर्व काही नीट व्यवस्थित चालतं. परंतु इथं तर खरं आयुष्याची संघर्ष करायची वेळ आता ते म्हातारे झालेल्या आई-वडिलांवर येते. कारण घरात सूनबाई आल्यावर मग नवीन 9 दिवस चांगले जातात. मग सुरुवात होते लहान लहान गोष्टीवरून सासू सुनांमध्ये भांडणं होतात. सुनेला मग ते म्हातारे बिचारे घरात सहन होत नसतात. मग मुलगा आई-वडिलांनी एवढी मेहनत करून आपल्याला इथपर्यंत पोहोचवले व आपल्याला कधी दुसऱ्यांच्या शेतात कामाला पाठवलं नाही, हे सर्व बायकोच्या प्रेमापोटी हे सर्व क्षणात विसरून आई-वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेऊन टाकतो. मुलाची बायकोला तर खूप आनंद होतो की म्हातारे म्हातारी वृद्धाश्रमात जाणार म्हणून एखादा किल्ला सर केला असे तिला वाटतं. परंतु त्या आई-वडिलांनी रात्रंदिवस जीवाचं रान करून मुलाला शिकवलेलं असतं, इथपर्यंत पोहोचवलेलं असतं आणि तोच मुलगा आता त्यांना वृद्धाश्रमात पाठवण्याच्या गोष्टी करतोय याचा विचार करून त्या म्हाताऱ्या आई-वडिलांचं मन काय म्हणत असेल?
किती दुःख होत असेल त्यांच्या हृदयाला. तरी ते बिचारे आई-वडील वृद्धाश्रमात जायला तयार होतात. खूप जड अंतःकरणाने वृद्धाश्रमाची वाट धरतात. त्यांना आश्रमात जाताना खूप दुःख होतं. परंतु आपण वृद्धाश्रमात राहून जर आपला मुलगा सुखी राहत असेल तर ते पण त्यांना मान्य असतं. किती त्याग करतात ते आपल्या मनाचा फक्त आपल्या मुलांसाठी, मुलाच्या सुखासाठी आई-वडील काही पण करायला तयार होतात. परंतु मुलांना असं करताना जरा पण दुःख होत नसेल का? बायकोच्या प्रेमापोटी तो खूप आंधळा झालेला असतो. मी तर म्हणेन आपली संस्कृती काय आणि आपण आज आई-वडिलांसोबत कसं वागतोय याचा विचार करायला हवा. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती असायची. लहान मोठे कुटुंब, 20-25 माणसं घरात राहायची. दिवसभर घरातली कामं पुरायची. आता ती संस्कृती कुठेतरी लोप पावताना दिसत आहे. प्रत्येकजण आता आई-वडिलांना वेगळं ठेवून नवरा बायको राजा राणीचा संसार करू पाहत आहे. परंतु हे लक्षात घेतलं पाहिजे, आपलं काही अस्तित्व नाही. जे काही आहे ते सर्व आपल्या आई-वडिलांच्या कर्तृत्वामुळे आहे. आणि आपण ज्यांच्यामुळे आज इथपर्यंत आहोत त्यांनाच वृद्धाश्रमात पाठवून राजा राणीचा संसार कसा करू शकतो याचा विचार केला पाहिजे. आई-वडिलांच्या उतारवयात आपण आधार बनलं पाहिजे. परंतु दिवसेंदिवस वृद्धाश्रमाची संख्या वाढत चालली आहे. कारण की आजच्या परिस्थितीत आई-वडिलांना सोबत ठेवण्याची कुणाचीच इच्छा दिसत नाही. मी असं अजिबात म्हणत नाही की सर्व मुलं सारखी असतात, परंतु आई-वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणाऱ्यांची संख्या पण कमी दिसत नाही. वृद्धाश्रमात जर आपण गेलात तर त्या म्हाताऱ्या आजीबाबांचा तो निरागस चेहरा पाहून आपल्याला रडायला येईल. त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी केल्यावर कळतं की एका बाबांचा मुलगा डॉक्टर, कुणाचा इंजिनियर, तर काहींची मुलं परदेशी नोकरी करतात. येतात वर्षातून एकदा भेटायला. बाकीचे महाशय तर त्यांना वृद्धाश्रमात जसे टाकून परदेशात गेले तसे परत भेटायलाच येत नाही. काय म्हणत असेल हो त्या म्हाताऱ्या आई-वडिलांचं मन. लहानपणी हेच आई-वडील आपलं पोरगं शाळेतून उशिरा घरी आलं नाही म्हणून सर्व गाव पालथं घालायची मुलाला शोधण्यासाठी. एक तास जरी उशीर झाला तर मुलाला घरी येण्यासाठी तरी त्या आई-वडिलांचं मन लागत नव्हतं. आणि आज पोरगं मोठं झाल्यावर आई-वडिलांना ढुंकूनसुद्धा पाहायला येत नाही. खूप वाईट वाटतं हे सर्व पाहून. काही मुलं ठेवतात आई-वडिलांना घरात, पण त्यांना म्हातारपणात त्यांना नीट दिसत नसल्याने रात्री अपरात्री बाथरूमला जाण्यासाठी मुलाला उठवतात आणि आणि मुलाला या गोष्टीचा खूप राग येतो.
रात्री उठायची कटकट नको म्हणून ते मुलं त्या म्हाताऱ्या आई-वडिलांना रात्री पोटभर जेवणसुद्धा देत नाही, कारण त्यांना रात्री त्रास नको म्हणून. खरंच खूप दुःख होतं हे सर्व पाहिल्यावर. आई-वडिलांची सेवा केल्याने पुढचे येणारे दिवस तुमचे नक्कीच चांगले येतील. नाहीतर आई-वडिलांना वृद्धाश्रमात टाकून जर कुणी आनंदात राहण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खूप चुकीचं आहे. असं करून तुम्ही आयुष्यात कधीच सुखात राहणार नाही, एवढं मात्र नक्की आहे. धन्यवाद.